राज्यात महायुती सरकारच्या कारभारावर जनता समाधानी असून त्यामुळं आगामी निवडणुकीत उमेदवारांचा ओघ वाढतोय, असा विश्वास आमदार राजेश क्षीरसागर यांनी व्यक्त केलाय. माध्यमांशी बोलताना त्यांनी शिवसेना ठाकरे गट आणि विशेषतः नव्या जिल्हाध्यक्षांविषयी बोचरी टिप्पणी केली. राज्यातील महायुती सरकारच्या कामगिरीवर जनता संतुष्ट असून याच विश्वासामुळं आगामी विधानसभा आणि महापालिका निवडणुकांसाठी उमेदवारांचा ओघ वाढत असल्याचं मत आमदार राजेश क्षीरसागर यांनी व्यक्त केलंय. पहिल्या टप्प्यात 14 नगरसेवक महायुतीत दाखल झाले असून दुसऱ्या टप्प्यातही आणखी नगरसेवकांचा प्रवेश अपेक्षित असल्याची माहिती त्यांनी दिली आहे. शिवसेनेची ताकद वाढली आहे हे सांगायला कुठल्याच ज्योतिषाची गरज नाही, असा शेरा त्यांनी शिवसेना ठाकरे गटावर लगावलाय. आज शिवसेना ठाकरे गटाच्या जिल्हाध्यक्षपदी रविकिरण इंगवले यांची निवड झाल्यानंतर त्यांनी टोला लगावलाय.
नाही, आता एकंदरीत जर बघितलं आपण तर महायुतीच्या कारभारावर राज्यातली जनता पूर्ण खुश आहे आणि त्यामुळं विधानसभेला 234 जागांवर महायुतीच्या उमेदवारांचा विजय झाला. मला वाटतं आजपर्यंत अशा पद्धतीचा विजय इतिहासामध्ये झाला नाही. ज्या पद्धतीने विधानसभेला निकाल लागलेला आहे त्याच पद्धतीनं आज स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्या आहेत, महानगरपालिका, नगरपालिका, नगरपालिका पंचायत, तुम्हाला सांगतो जिल्हा परिषद, या सगळ्या निवडणुकांमध्ये आमच्याकडे येणाऱ्या उमेदवारांचा ओघ त्यामुळे वाढलेला आहे. पहिल्या टप्प्यातले प्रवेश आम्ही घेतलेले आहेत. 14 स्टँडिंग नगरसेवकांनी त्यामध्ये प्रवेश केलेला आहे. जवळपास माजी 3-4 महापौर होते, अनेक त्या ठिकाणी मान्यवरांनी शहरातल्या शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. आता दुसऱ्या टप्प्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणात स्टँडिंग नगरसेवक असतील आणि काही लोक प्रवेश करणार आहेत. पण जे काही असेल ते महायुतीच्या माध्यमातून सर्वांनी एकत्र येऊन आम्ही निवडणूक लढणार आहे आणि निश्चितपणे मला खात्री आहे की महायुतीचा जनाधार हा निश्चितपणे वाढलेला आहे. पुढच्या काळामध्ये देखील आपल्याला स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महायुतीच्याच जागा किंवा महायुतीची सत्ता आली तर आपल्याला दिसून येईल.